NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाचा तडाखा, नदी नाले दुथडी भरले, सतर्कतेचा इशारा. धुळे शहरात मुसळधार पावसाचा जोर, शासकीय कार्यालय जलमय, जनजीवन विस्कळीत. shahada तालुक्यातील दुधखेडा गावाजवळ फरशी पुलावर पाणी, वाहतुकीसाठी सतर्कतेचा इशारा. बदलापुर येथे अत्याचाराच्या निषेधार्थ शहाद्यात महाविकास आघाडीचे मूक आंदोलन. राणीपूर येथे बियर साठ्याच्या विरोधात धडक कारवाई, 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. काथर्दे खुर्द येथे बहिणाबाई चौधरी जयंती साजरी. कोपेश्वर मंदिराचा विकास, महायुती सरकारकडून 21 कोटींचा निधी मंजूर. आता सविस्तर बातम्या. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः अंकलेश्वर बऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्गावरील वरखेडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. या परिस्थितीमुळे वाहतूक ठप्प होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर पाऊस असाच सुरू राहिला तर पाण्याची पातळी आणखी वाढू शकते, ज्यामुळे अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्ग वाहतुकीसाठी बंद होण्याचा धोका आहे. नदी किनारी किंवा पूरप्रवण भागात जाणे टाळावे असे सुचवण्यात आले आहे. तसेच पुढील 48 तासांत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने संभाव्य धोका टाळण्यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. धुळे शहरात गेल्या 48 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात पाण्याची तीव्रता वाढली आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका शासकीय कार्यालयांना बसला असून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालय, पोलीस अधीक्षक कार्यालय आणि शहर पोलीस स्टेशन परिसर जलमय झाले आहेत. या ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याचे दिसून येत आहे. शहरातील अन्य भागांमध्येही पाण्याची साचलेली स्थिती पाहायला मिळत आहे. मुख्य रस्त्यांपासून गल्लीबोळ्यांपर्यंत सर्वत्र पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी रहिवाशांना घराबाहेर पडणेही अवघड झाले आहे. NDT news bureau, Dhule.
shahada तालुक्यातील दुधखेडा गावाजवळ धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे परिसरातील फरशी पुलावरून पाणी वाहू लागले आहे, ज्यामुळे वाहतुकीवर गंभीर परिणाम झाला आहे. सलग सुरू असलेल्या पावसामुळे या भागातील परिस्थिती आणखीच बिकट बनली आहे. पाण्याची पातळी सतत वाढत असल्याने वाहतूकदारांनी अत्यंत सतर्कता बाळगावी असा इशारा प्रशासनाने दिला आहे. नागरिकांनी आणि वाहतूकदारांनी या परिस्थितीत विशेष सावधानता बाळगावी, तसेच शक्य असल्यास पर्यायी मार्गाचा वापर करावा असा सल्ला देण्यात आला आहे. NDT news bureau, Shahada. Badlapur शहरातील शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अमानवीय अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने 24 ऑगस्ट रोजी shahada शहरात मूक आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भर पावसात निषेध व्यक्त करण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस या पक्षांचे प्रमुख नेते सामील झाले होते. त्यांनी तोंडावर काळ्या मास्कचा वापर करून आपला विरोध दर्शविला. यावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापूर्वी maharashtra बंदची हाक देण्यात आली होती, परंतु बंद मागे घेण्यात आला. तरीही बदलापुर येथील घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी शहाद्यात मूक आंदोलन करण्यात आले. नागरिकांच्या या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळाला आणि त्यांनीही आपला विरोध व्यक्त केला.
बदलापुर येथे शाळेमध्ये एका 4 वर्षाच्या बालिकेवर त्या ठिकाणी असणारा जो काही सफाई कर्मचारी होता त्याच्याकडून अत्यंत घृणास्पद असा प्रकार घडला. त्या लहान बालिकेवर त्या ठिकाणी 2 दिवस अत्याचार करण्यात आला. सदर घटनेची दखल घेत पालकांनी खाजगी दवाखान्यात त्या मुलींचे रिपोर्ट तपासले तर त्या रिपोर्टमध्ये धक्कादायक बाब उघड झाली. त्या मुलींच्या पालकांनी संबंधित शाळेला ही घटना लक्षात आणून दिली, परंतु त्या शाळेतील निष्क्रिय प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी केली नाही. त्यानंतर झालेल्या घटनेबद्दल गुन्हा नोंदवण्यासाठी ते पालक त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले, तर ज्या मुलीवर, ज्या बालिकेवर, आमच्या कन्येवर अत्याचार झाला होता, तर तिची जी काही आई होती ती सुद्धा गर्भवती आहे. अशा गर्भवती स्त्रीला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जवळजवळ 12 वाजेपर्यंत बसवून ठेवण्यात आलं. म्हणजे अतिशय निंदनीय प्रकार हा त्या ठिकाणी प्रशासनाकडून झालेला आहे. मग शेवटी कुठेतरी जनतेच्या जनभावनेचा उद्रेक झाला आणि आपण सर्वांनी, सर्व संबंध maharashtra ने ते जे काही लोकांनी स्वयंस्फूर्तीने जे काही आंदोलन केलं त्या आंदोलकांची लोकांनी पण दखल घेतली, लोकांनी पण पाहिलं आणि शासनाला पण ती दखल घ्यायला भाग पाडलं.
आणि अशी जी काही घटना घडली आहे, या घटनेमधील जे काही प्रशासन असेल, शालेय प्रशासन असेल, जे काही आरोपी असतील आणि त्या पोलीस स्टेशनचे जे काही संबंधित त्या विभागाचे ते अधिकारी असतील, त्यांना शासनाने कडक असं शासन करण्यात यावं की जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाहीत. आणि शासनाने जी काही ही दिरंगाई दाखवली त्याबद्दल महाविकास आघाडीने आज 24 ऑगस्ट रोजी बंद पाळण्याचं ठरवलं होतं, परंतु महाशय उच्च न्यायालयाने बंद करू नका अशा पद्धतीने त्या ठिकाणी निकाल दिला आणि आमचे जे काही सर्व महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी कोर्टाचा, संविधानाचा आदर राखत शांततेने या ठिकाणी मूक आंदोलन करण्यास आम्हाला सांगितलं होतं. या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष मिळून जी झालेली घटना आहे त्या घटनेचा तसेच गृहमंत्रालयाचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो आणि शासनाने आमच्या या मागण्यांची दखल घेत वेळीच त्या ठिकाणी उपाययोजना योजाव्यात आणि जे काही पीडित आहेत त्या पीडितांना त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय देण्यात यावा.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. shahada तालुक्यातील राणीपूर शिवार येथे राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकाने 23 ऑगस्ट रोजी धडक कारवाई करून मोठ्या प्रमाणात बियरचा अवैध साठा जप्त केला. गुप्त माहितीनुसार पथकाने MH 23 AD 4116 या चारचाकी वाहनात 48 box power cool super strong beer जप्त केले. या प्रत्येक बॉक्समध्ये 500 मिली क्षमतेच्या 24 बियर केन होत्या, ज्यांची एकूण किंमत 5,02,480 रुपये आहे. कारवाई दरम्यान राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेली ही बियर मध्य प्रदेशातून maharashtra त बेकायदेशीरपणे आणण्यात आली होती. या प्रकरणी निरीक्षक BV Hippargekar व त्यांच्या पथकाने गुन्हा दाखल केला असून पुढील तपास राज्य उत्पादन सीमा तपासणी नाका खेडदिगर निरीक्षक DB Khodpe हे करत आहेत. NDT news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील श्रमिक माध्यमिक विद्यालय काथर्दे येथे बहिणाबाई चौधरी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक लेखक आणि कवींची पुस्तके मांडून विद्यार्थ्यांना थोर साहित्यिकांविषयी माहिती देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक BG माळी यांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. या प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालकही उपस्थित होते. शिक्षणाच्या महत्त्वाबाबत सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. NDT न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर. महायुती सरकारने राज्यात सत्तेत आल्यानंतर हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेव मंदिराच्या विकासासाठी 21 कोटी 68 लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. या निधीतून कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट बांधला जाणार आहे. याआधी येथे घाटाची कोणतीही व्यवस्था नव्हती. याशिवाय मंदिराचे संरक्षण भिंतीची दुरुस्तीही करण्यात येणार आहे. महायुती सरकारने देवस्थान संवर्धनाला दिलेली साथ श्रद्धास्थानांच्या विकासासाठी महत्त्वाची ठरत आहे.
Bureau report, NDT news.